नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. गजरा ओवायचा चाललाय माझा. झालं का तुमचं जेवण सगळ्यांचं? चला भावा बहिणीनं, मस्तपैकी आता गजरा ओवती. गजरा लावणं ना करणं पण ओवायचा लय नाद. फुलं तोडलीच नाही तर पोरींनी 2 दिवस झालं, म्हणून मॅच हो का आज गजरा ओवायचा चालवलाय. पुरी बी लावत नाही त्या गजरा आणि मी बी लावत नाही. कधी कधी वाटतं लावावं बरं का. आता सणासुदीला विषय वेगळा आहे व, सणासुदीला लावतय माणूस, पण असं मध्ये आधी नाही, सणासुदीलाच तेवढा तरी ववती या म्हणलं लावावा. ठीक आहे. दाट गुडूप गजरा वावला आहे का? हा का, तुम्हाला जवळून दाखवते. अहो लय भारी वास भावा बहिणींनो, लय भारी गजरा, नादच नाही करायचा. असा गजरा ववते मी. तर आता मला एका ताईची कोणच्या कमेंट आली बरं का, की पूनम बायडा त्याचं घर दाखव, जावचं जाऊबाईचं घर दाखव. तर त्या ताईला मला सांगायचंय की मी माझं स्वतःच दाखवू शकते, मी माझं स्वतःच दाखवणार तुम्हाला. मी जगाचं दाखवायसाठी भाऊ बहिणींनो नाही केलेलं, मी जी आहे ती माझं स्वतःच दाखवती. मी कशाला कोणाचं दाखवू, बायडा आत्याचं, जाऊबाईचं. माझं मी कसं आहे माहितीये का, आपलं आपलं दाखवायचं, जगाचं काय दाखवायचंय. मी नाही कोणाच्यात इंटरेस्ट देत जास्त. आली माझ्या घरी कोण तर मी दाखवत असते. आता त्यांच्या घरी जाऊन त्यांना दाखवत बसू का? होय भावा बहिणीनं, तुम्ही सांगा. माझं <laughs> आता काय बोलायला लय आहे बरं का माझ्यापाशी, पण म्हणलं आता जाऊ द्या. बायडा त्याचं घर माग दाखवलं होतं एकदा, जाऊबाईचं घर तिचं जाऊबाईचं पण दाखवलं होतं माग एकदा. मग सारखं सारखं त्यांच्या घरी जाऊन बसावं का दाखवत, सांगा बरं. नाही जमत मला, मला नाही जमत कोणाच्या घरी दारी जायला. मी जात नाही कोणाच्या घरी दारी जास्त. माझं स्वतःचं काम भलं आणि मी भली.
हिंडत फिरत बसायचं का आता ह्याच्या त्याच्या घरी? हा, कवा गेली लकी बाय चान्स नाही एखाद्या बारीला तर काढला तिथं व्हिडिओ तर दाखवत जाईल. पण मी शक्यतो दुसऱ्याच्या घरी व्हिडिओ काढतच नाही. म्हणजे जरी गेली ना मी तरी शक्यतो काढतच नाही जास्त. जास्त माझ्या आपुलकीची, जास्त माझ्या संपर्कात असलेल्या ठिकाणीच मी व्हिडिओ काढते. म्हणजे आता बायडा त्या हाय इती जाती, मग आल्यावर मी तुम्हाला दाखवत असती. आता तिच्या घरी जाऊन कसं काय मी व्हिडिओ बनवीन? नाही ना बनवणार, अजिबात नाही. किती जरी मला कुणी म्हणलं तरी. राहिली गोष्ट तर जाऊबाईची. आता जाऊबाई माझ्या घरी आली तर मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. जाऊबाईच्या घरी जाऊन मी कसं काय व्हिडिओ बनवणार? नाही ना बनवणार, अजिबात नाही. हिथं आली तर दाखवन, नाही आली तर नाही दाखवत मी. ती बी कधी मनाला आलं तर, नाही तर शक्यतो आपल्या घरचंच व्हिडिओ असतात, तुम्हाला तर माहिती आहे. आपलं कुटुंब. आणि राहिली गोष्ट तर माहेरला गेल्यावर माहेरचं, नाही तर सासू सासरं तरी आमचं असतात का व्हिडिओमध्ये जास्त? नाही, कुणाला नाही मी व्हिडिओमध्ये. म्हणजे आपलं व्हिडिओ आपलं आपलं, कुणाचं व्हिडिओ काढत नाही काय नाही, आपलं आपलं. माहेरला गेली तर माहेरात काढायचं तेवढं, योगीकडे गेली तर योगीच्या तिथं काढायचं, नाही तर सासरचं नाही कोणाचं मी काढत व्हिडिओ जास्त करून. नवरा असतो फक्त सासरच्या घरातला माझा व्हिडिओमध्ये. ती बी भांडणं तणणं झाल्यावर त्याला बी दाखवत नाही नवऱ्याला, बरोबर का नाही? त्याच्यामुळं मला काय फोर्स करू नका, ह्याचं व्हिडिओ बनव, त्याचं व्हिडिओ बनव, ह्याचं व्हिडिओ दाखव, त्याचं व्हिडिओ दाखव. ज्या भावा बहिणींना माझा आवडतात ना व्हिडिओ त्यांनी बघा. आणि पहिल्यापासून माझाच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे, तर कोणाचं नाही मी दाखवत व्हिडिओ, आणि मला दाखवायचं बी नाही तर खरं सांगते मी. जी माझं आहे ती दाखवते मी, जगाचं काय दाखवायचंय, बरोबर का नाही भावा बहिणींना? आपलं घरण काय म्हणतात का नाही, आपलं आपलं आपल्याला. हो का बघा कसा दिसल गजरा. पाया जो खत मैंने मुझको भुला देना, मेरा खत तुम जला न देना, असंच काहीतरी आहे गाणं, ध्यानात येत नाही माझ्या गाणं बी. उगाच आपलं काय काहीतरी गॅड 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 करत असते मी. पाया जो खत मैंने मुझको जला देना. हो का, लावू नाही तर नाही लावू, पण वळून तर ठेवलाय. मस्त असा गजरा. घरचीच फुलं आपल्या मस्त अशी निघत्यात. तरी छाटलं होतं जरा, तरी ह्यानी काय म्हणतात त्याला, ही केलेलं आहे व आळ्यांनी मोगऱ्याची ही पानं खाल्ली ती. का झाला आता गजरा होऊन भावा बहिणींनो. लय वारं सुटलं होतं, आताशी बंद झालंय वारं. जेवण नाही केलं मी अजून, जेवायचंय मला, 2 वाजत आल्या. जेवावं लागल आता, भूक लागली. झाला हो का गजरा.
कसा वावला गजरा? छान असा. Wow, is beautiful. हा, खूप छान, लय भारी. केसामधी गजरा, फिरतेल गजऱ्याव नजरा. केसामंदी गजरा. झाला गजरा, गजरा, गजरा. बड्डे फिड्डे असल्यावर मग लावायला भारी, बरोबर का नाही? केसामंदी गज. हा, क्या खूप वास सुटलाय भाऊ बहिणीनं, लय मस्त. तर चला आता मस्तपैकी जेवण करते. झाला गजरा ओवून. ओवून ठेवत्यात पुरी, गजरं बी घालीत नाही तर. किती भारी गजरा आहे, लावा येत नाही बाई, लय येड्या पुरी बाय. हो का, किती छान दिसतोय भावा बहिणीनं, बघा बरं. अहो किती महाग आहे तर गजर, लय महाग आहे तर. कितीतरी महाग आहे गजरा. 20 रुपयाला एक गजरा आहे, पाताळ झ्यार. बडच लावाय सांग, लावावं लागतात पुरींला गजर. हो का? चला भाऊ बहिणीनं, करते मग जेवण मस्तपैकी. भूक लागली आता. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि गजरा कसा वाटला, गजरा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला सांगा. चला बाय बाय मग सगळ्यांना.